नमस्कार मित्रांनो, मी संदेश खेडेकर, mi kokani sandesh या आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आता आम्ही गावी आलेलो आहे. बघू शकता माझ्या पाठीमागे आमचं गाव. आणि आता आम्ही होळीला गावी आलेलो आहे. आणि इकडे ऋतिक आणि संकेत आहे इकडे. आणि आम्ही इकडे फेरफटका मारण्यासाठी आलेलो आहे गावी. चला तर आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. चला, गावातील एक फेरफटका. इकडे ऋतिक आणि संकेत. चला, बघू शकता इकडे गावचा व्ह्यू, समोरच घरे दिसत आहेत आपल्याला. आणि हा इकडे संध्याकाळचा निसर्गरम्य परिसर. आताच इकडे वनवा लागून गेलेला आहे, त्यामुळे पूर्ण काळं झालेलं आहे. आणि इकडे आम्ही आंबे लावलेले आहेत, ते आहेत इकडे. आणि इकडे पूर्ण असा वनवा लागून गेलेला आहे. इकडे पुन्हा खाली असं डोंगर आहेत. हे सर्व आमचं गाव आहे. हा रोड गावचा. आणि इकडे सर्व जंगल, इकडे आंबे आलेले आहेत. आणि इकडे संकेत आणि ऋतिक चाललेले आहेत. आम्ही इकडे फिरण्यासाठी आलेलो आहे आता. आणि संध्याकाळचं सनसेट बघा, मस्त हा पण सुटलेली आहे. ऋतिक, ए रानमेवा बघा, रानमेवा, करवंद करवंद बघू शकता आपल्याकडे करवंद. आणि हे जांभळीचं झाड आहे इकडे छोटंसं. इकडे अजून करवंदाला फुलं येतात, काही ठिकाणी छोटे छोटे आलेले आहेत. आणि इकडे संध्याकाळचा व्ह्यू, पूर्ण झाडाची पानं गळून पडलेली आहेत. ऊन पण भरपूर आहे. करवंद हे आम्ही लावलेली, काकाने वगैरे लावलेले, आम्हीच लावलेले आहेत आंब्याचे झाडं.
बघू शकता आपण. आणि संध्याकाळचं सनसेट. इकडे टोक बघू शकता आपण. इकडे मस्त संध्याकाळचं वातावरण, काय मस्त समोर व्ह्यू आहे सनसेटचं. तर काही मिनिटातच सूर्य डोंगराआड जाईल आणि परत नव्याने सकाळी सूर्योदय होईल, सनराईज होईल. मित्रांनो, इकडे बघू शकता आम्ही टोकावरती आलेलो आहे आणि इकडे टोकावरचं संध्याकाळचं दृश्य आणि इकडे आता सनसेट होत आहे, बघू शकता आपण. एकदम छान असं मनमोहक सनराईज, ओके, सनसेट होत आहे, नो सनराईज. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया आपण असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, काळजी घ्या आणि आपल्या व्हिडिओ बघत राहा. आणि आपल्या जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.